सृष्टीचे निर्माता असूनही ब्रह्मदेवांची पूजा का होत नाही? सृष्टीची अगदी आद्य काळातील वेळ होती. कालाचा प्रवाह नुकताच आकार धारण करू लागला होता. विश्वातील सर्व नियम, धर्म, कर्तव्ये, देवादिदेवांची परस्पर ओळख आणि अधिकार क्षेत्र याही गोष्टी अजून ठरलेल्या नव्हत्या. या नव्या विश्वात एकदा असा प्रसंग उद्भवला की ज्याने देवसमूहामध्ये प्रथमच स्पष्ट मर्यादा, कर्तव्याच्या सीमारेषा आणि सत्याच्या सर्वोच्चत्वाची शिकवण दिली. या प्रसंगाचा उल्लेख शिवपुराणातील विद्धेश्वर संहितेत तसेच पद्मपुराण आणि लिंगपुराणातही येतो. कथा अशी की ज्यात ब्रह्मदेवांनी केलेल्या एका चुकीने देवसमूहामध्ये मोठा गोंधळ निर्माण झाला आणि त्या गोंधळाचा शेवट झाला तो स्वयं भगवान महादेवांच्या निर्णायक शापाने. ही कथा सांगताना ऋषीमुनींनी वारंवार सांगितले आहे की सृष्टीचे राजतंत्र, शक्तीचे तत्व आणि सत्याच्या सर्वोच्चत्व हे महादेवांनी त्या दिवशी स्थापन केले. आद्य काळात एकदा ब्रह्मदेव आणि श्रीविष्णू यांच्यात एक विलक्षण वाद उद्भवला. सृष्टीतील श्रेष्ठत्वाचा प्रश्न हा या वादाचा मूळ होता. ब्रह्मदेव म्हणाले की मीच सृष्टीचा निर्माता आहे, माझ्यापेक्षा श्रेष्ठ दुसरा कोण? तर श्रीविष्णू म्हणाले, सृष्टीची निर्मिती होण्यापूर्वी मी होतो आणि सृष्टीचे पालनकर्ता मी आहे, म्हणून श्रेष्ठत्व माझेच. दोघांचेही तर्क शक्तिशाली होते. ब्रह्मदेव आपल्या सृजनशक्तीचा उल्लेख करत होते, तर श्रीविष्णू आपल्या अनादित्वाचा आणि पालकाच्या भूमिकेचा. पण दोघांनीही एक गोष्ट विसरली, सत्य काय आहे, श्रेष्ठ कोण आहे हे त्यांच्या स्वतःच्या मर्जीने ठरू शकत नाही. विश्वात अजूनही एक अशी शक्ती आहे जी या दोघांनाही व्यापून आहे. त्यावेळी या गोष्टींची जाणीव कोणालाच नव्हती. वाद वाढत गेला आणि काही वेळातच त्या सौम्य वादाचे रूप वादविवादात आणि नंतर स्पर्धेत रूपांतर झाले. दोघेही आपली श्रेष्ठता सिद्ध करण्यासाठी सज्ज झाले. ब्रह्मदेवांनी आपल्या पंचमुखी तेजाने परिसर उजळून टाकला, तर श्रीविष्णूंनी आपल्या विष्णुपदातील अनंत प्रभाव दाखवला. दोघांच्या तेजमय वलयामुळे तीनही लोकांमध्ये विचित्र स्पंदन निर्माण झाले. देव, गंधर्व, यक्ष, नाग, अप्सरा, ऋषी सर्वांनाच हा अप्रतिम वाद जाणवला. याच क्षणी एक विलक्षण घटना घडली. अचानक त्यांच्या वादाच्या मधोमध एक विशाल, अनंत, अगम्य ज्योतिपुंजाचा स्तंभ प्रकट झाला. तो इतका तेजस्वी होता की त्याचे अस्तित्वच त्यांच्या वादातील उत्तर असल्यासारखे वाटत होते. या स्तंभाचं वर्णन पद्मपुराणात अनंत ज्वालामय लिंग असे आले आहे, तर शिवपुराणात त्याला अनादी अनंत ज्योतिर्लिंग असे संबोधले आहे. त्याची उंची, खोली, रुंदी काहीच कळत नव्हते. तो ना सुरुवात दिसत होता ना शेवट. तो वर जातोय की खाली, दोघांना काहीच समजत नव्हते. त्या तेजोमय दिव्यस्तंभाचे दर्शन होताच वाद काही काळ शांत झाला. दोघांच्या मनात एकच प्रश्न, हा कोण, कुठून आला, याचा उद्देश काय?
ब्रह्मदेव म्हणाले की हा दिव्यस्तंभ मला दाखवून देतो की सर्वोच्चत्व खरे तर माझेच आहे. मी तर पंचमुखी आहे. मी वर जाऊन याचा शेवट शोधून दाखवतो. जर मी त्याचा अंतिम टोक गाठले तर सिद्ध होईल की माझ्यापेक्षा मोठा कोणी नाही. दुसरीकडे श्रीविष्णू म्हणाले, मी त्याच्या मुळाशी जातो. जर मूळ मिळाले तर श्रेष्ठत्व माझे सिद्ध होईल. दोघांनीही आपल्या आपल्या दिशेने प्रयाण केले. विष्णू भगवानाने तत्काळ वराहावतार धारण केला आणि त्या अनंत स्तंभाच्या तळाशी जाण्यासाठी खोल खोल अवकाशात पाताळाच्या पलीकडे उतरू लागले. हा प्रसंग लिंगपुराणात विस्तृत वर्णिला आहे. ते खाली जातच राहिले, जातच राहिले, परंतु अनंत स्तंभाचा तळ काही सापडेनासा झाला. वर्षे, युगे, कल्प ओलांडले तरीही ते मूळ कधीच मिळाले नाही. वरच्या दिशेने ब्रह्मदेव निघाले. त्यांनी हंसाचे रूप धारण केले. हंसाचे रूप घेऊन ते आकाशापलीकडे, ब्रह्मांडाच्या सीमारेषेपलीकडे, तारांगणाच्या पार, प्रकाशाच्या पलीकडील त्या अगम्य प्रदेशात उडू लागले. वर जाताना त्यांना अमर्याद रिकामेपण, अदृश्य शक्तींची हालचाल आणि अनाकलनीय अंतरिक्ष दिसत गेले. तरीही स्तंभाचं टोक दिसेनासे झाले. वर जातच राहायचे, पण शेवट काही येत नव्हता. बराच काळ उलटला. विष्णू भगवान थकले, पण त्यांनी मनातल्या मनात मान्य केले की हा स्तंभ माझ्या पलीकडचा आहे, याचे मूळ मला गाठता येणार नाही. याचा अर्थ सृष्टीत माझ्यापेक्षा महान काहीतरी आहे. त्यांनी हे प्रामाणिकपणे मान्य केले. ते परतले आणि जसेच्या तसे मान्य केले की मला तळ मिळाला नाही. हा स्तंभ अनंत आहे, माझ्यापेक्षा श्रेष्ठ, व्यापक शक्ती आहे. पण दुसरीकडे ब्रह्मदेव परत येताना एका विलक्षण विचाराने ग्रस्त झाले. त्यांना वाटू लागले की जर मी परत येऊन सांगितले की मला टोक सापडले नाही, तर माझे श्रेष्ठत्व सिद्ध होणार नाही. पण जर मी सांगितले की मला टोक मिळाले तर काय? मला कोण सिद्ध करायला येणार? हा विचार मनात येताच ते सत्यापासून दूर गेले. त्यांना वर जाताना एका केवळ प्रसंगवश हंसासारखे रूपधारी केतकीचे फूल दिसले. ते या अनंत स्तंभातूनच खाली पडत होते. ते फूल अनादिस्तंभावर होते, पण त्यावर खाली येत होते. ब्रह्मदेवांनी त्याला रोखले आणि म्हणाले, तू माझ्यासोबत चल. तू साक्ष देशील की मी स्तंभाच्या शिखराला पोहोचलो. ते फूल आधी घाबरले, कारण त्याला अनंत स्तंभावरील सर्व दिव्य नियम माहीत होते. पण अखेर ब्रह्मदेवांच्या आग्रहाने ते खाली आले. परत येताच ब्रह्मदेव म्हणाले, मी ज्योतिस्तंभाच्या अगदी शीर्षापर्यंत पोहोचलो. मी सर्वात श्रेष्ठ आहे. केतकीचे फुलही खोटे साक्ष देऊ लागले की होय, ब्रह्मदेव शिखरावर पोहोचले. विष्णूंना हे पटले नाही. त्यांनी पुन्हा ब्रह्मदेवांना विचारले, पण ब्रह्मदेव आपल्या श्रेष्ठत्वाच्या मोहात इतके गुंग झाले होते की त्यांनी सत्य दडपून खोटे बोलले. इतक्यात आकाश दणदणू लागले. अनंत स्तंभात हालचाल झाली. त्या स्तंभातून एक विलक्षण, महाशांत, महाप्रचंड, फिरत फिरत उलगडणारे तेज बाहेर आले आणि त्या तेजात एक मूर्ती प्रकट झाली.
सत्यस्वरूप, नित्यानंदमय, अद्वैत भास्कर, त्रिनेत्री, व्याघ्रचर्मधारी, जटाधारी, नीलकंठ, स्वयं भगवान शिव. पद्मपुराणात आणि शिवपुराणात हे वर्णन आले आहे की ज्योतिर्लिंगातून शिव प्रकट झाले तेव्हा ब्रह्मदेव आणि विष्णू दोघेही स्तब्ध झाले. दोघांनीही तत्काळ शस्त्र खाली ठेवली. अहंकाराचा अंशही नाहीसा झाला आणि त्यांनी शरणागत भावाने महादेवांना प्रणाम केला. भगवान शिव गंभीर पण शांत स्वरात म्हणाले, "हे विष्णू, तू सत्याचे पालन केलेस. तू मान्य केलेस की हा स्तंभ अनंत आहे, म्हणून तुझे स्थान अढळ राहील, पालनकर्त्याचे, अनादित्वाचे आणि भक्तवत्सलाचे. यानंतर भगवान शंकर ब्रह्मदेवांकडे वळले. त्यांचे मुख कठोर झाले. ते म्हणाले, "हे ब्रह्मा, तू सृष्टीचा निर्माता आहेस, हे सत्य आहे. पण आज तू सत्याचे पालन न करता खोटे बोललास. तू श्रेष्ठत्वाच्या मोहात अडकलास. तू जगाला फसवण्याचा प्रयत्न केलास. दिव्य स्तंभावर जाऊन तू खोटे सांगितलेस आणि केतकीच्या फुलालाही खोटे साक्ष देण्यास प्रवृत्त केलेस." ब्रह्मदेव लाजले. ते शांत उभे राहिले. पण अपराध मोठा होता. भगवान शिव म्हणाले, "तू अनादी ज्योतिर्लिंगाचं सत्य नाकारलेस, म्हणून तुला शाप देतो की तुझी पूजा पृथ्वीवर कोणीही करणार नाही. तुझ्या मंदिराची पूजा नाही, तुझी स्वतंत्र देवालय नाही. तू सृष्टीकर्ता असलास तरी सत्याचा अपमान केल्यामुळे तुला हा दंड भोगावा लागेल." हे वचन ऐकताच सर्वत्र शांतता पसरली. ब्रह्मदेवांचे मन खिन्न झाले, पण सत्यापासून दूर गेलेला अहंकार तेव्हा तुटला. त्यांनी मान डोलावून शाप स्वीकारला. नंतर भगवान शिव केतकीच्या फुलाकडे वळून म्हणाले, "तू खोट्या साक्षीदाराच्या भूमिकेत वागलास, त्यामुळे तुझी पूजा माझ्यावर कधी केली जाणार नाही. शिवपूजेत तुला स्थान मिळणार नाही." केतकीचे फूल गहिवरले. त्याने क्षमा मागितली, परंतु नियम हा नियम. या संपूर्ण प्रसंगाचा उल्लेख शिवपुराण, पद्मपुराण, लिंगपुराणात यात स्पष्टपणे आहे. शेवटी भगवान शिव म्हणाले, "सत्य सर्वोच्च आहे. सृष्टीचे देव, पालनाचे देव, संहाराचे देव सगळे असले तरी सत्याच्या पुढे कोणी नाही. सत्य नाकारलेल्या ठिकाणी धर्म कधी राहू शकत नाही." याप्रमाणे वाद शांत झाला. सत्य प्रस्थापित झाले. विष्णूंनी भगवान शिवांना नम्रतेने स्वीकारले. ब्रह्मदेवांनी शाप मान्य करून अहंकार सोडला आणि अनंत ज्वालामय स्तंभ, ज्योतिर्लिंग, विश्वातील पहिला लिंग झाला.
मला आशा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.